सरकारने आत्तापर्यंत एकोणीस हप्ते वितरित केलेले आहेत मित्रांनो. पाच ऑक्टोंबर रोजी तो जमा झालेला आहे सर्वांच्या खात्यावर. आता विसावा हप्ता मे दोन हजार पंचवीसमध्ये येण्याची शक्यता आहे. मे महिना खरीप हंगामाच्या सुरुवाती सुरुवातीचा काळ असल्यामुळे या हप्त्याचे महत्त्व अधिक आहे, कारण याच वेळी शेतकऱ्यांना नवीन बियाणे, खते, औषधे, पाण्याची सोय यासाठी आर्थिक खर्च करावा लागत असतो. शेतकरी आपला हप्ता मिळाला की नाही हे तपासण्यासाठी वेबसाईट बेनिफिशरी स्टेटस विभागात आधार क्रमांक टाकून पाहू शकतो. याशिवाय पंधरा बावन्न एकसष्ट हा हेल्पलाईनसुद्धा तुम्हाला मिळेल. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही शेतकऱ्यांसाठी उपयुक्त योजना आहे. तसेच आपले कागदपत्र प्रत्येक पात्र शेतकऱ्याने पुरवठा करून याचा लाभ घ्यावा. आपणही जर शेतकरी असाल तर आपली खात्री नोंदणीशीर झालेले आहे का नाही ते तपासून पाहावे मित्रांनो. आणि आपल्या बातमीविषयी सांगायचं झालं तर पी एमचा पुढील हप्ता तुम्हाला मेमध्ये मिळण्याची शक्यता आहे, दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.